तुझ्या ओळखीचं गाव आहे का असं रिॲक्ट होत आहे? ध्रुव त्याची रिॲक्शन बघत हसत म्हणाला. हुश्श, मी ह्याच गावात गेलो होतो मुलगी बघायला. कबीर दीर्घ श्वास घेत त्याच्या गळ्यातली टाय लूज करत म्हणाला. ओह व्हॉट? ही त्या गावची दुर्गेश्वरी आहे? वा, आता तर तिच्या गावात जाऊन मला तिला भेटायची खूप इच्छा झालेली आहे. कौन है वो जो मेरे भाई को नकार दे गई, उसे तो मिलना बनता है. ध्रुव स्टाईलमध्ये हसत चिडवत म्हणाला. मी सुद्धा नकार दिला. कबीर चिडत म्हणाला. अरे पण तुझ्याआधी तिने नकार दिला ना? कबीर दीक्षित ह्या इतक्या हँडसम मुलाला एका गावातली साधीसुधी मुलगी नकार देते म्हणजे तिच्यात काही ना काही गट्स असतीलच ना? ध्रुव जोरजोरात हसत म्हणाला. कबीरने त्याला पूर्णपणे इग्नोर केलं आणि स्वतःच्या कामाला लागला. उद्या सकाळी निघत आहोत. ध्रुव बोलून निघून गेला. कबीर चेअरला मागे टेकून डोळे बंद करतो. बंद डोळ्यांमध्ये आता फक्त अवंतीचा चेहरा दिसून येत होता. पण का? हा त्याला प्रश्न पडला होता. उद्या जायचं म्हणून आत्ताच त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. माहिती नाही कसली फिलिंग पण आतून मन एक्सायटेड झालं होतं. रात्रीची वेळ होती. कबीरने घरात सांगितले तसे सगळेच शॉक होऊन त्यालाच बघू लागले. हेमाचे डोळेच चकाकले. ती डोळे मोठे करून त्यालाच बघत होती. यावेळी तिने काहीच केलं नव्हतं आणि नशीब त्याला तिथेच घेऊन जात होतं. मी काही चुकीचं बोललो का? असे का सगळेजण माझ्याकडे बघत आहात? कबीर खांदे उडवत सगळ्यांकडे बघत म्हणाला. अरे तू काय म्हणतो कळतंय का? पुन्हा त्याच गावात जाणार का ज्या मुलीला तू नकार देऊन आला? अमित त्याच्या शेजारी बसत सिरियस होत म्हणाला. एखाद्या मुलीला मी नकार दिला तर मी पुन्हा त्या गावात जाऊ शकत नाही असं काही नियम आहे का? कबीर अमितकडे भुवया वंचावत म्हणाला. नियमाचा प्रश्न नाहीये बाळा. इथे त्यांच्या भावनांचा संबंध येतो. अनुराधा शांतपणे म्हणाल्या. ओह मॉम, गाव छोटं असलं तरी आमच्या दोघांची पुन्हा भेट होईल असं थोडी असतं. तिथे फक्त आम्ही उद्घाटनापुरतेच थांबणार आहोत. दोन ते तीन तासात आम्ही तिथून निघून जाऊ. कबीर म्हणाला. मॉम, तुम्ही कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका. मामांना मी त्यांचा पाहुणचार करायला व्यवस्थित सांगते. मामा मागच्या गोष्टी धरून बसणारे नाहीयेत. हेमा उत्साहित होत म्हणाली. आता तिचं डोकं वेगळ्या दिशेला वळलं होतं. अगं हो पण चांगलं वाटतं का त्याच गावात जायचं? उलट बळवंतरावांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं वाटतं. अनुराधा कळकळीने म्हणाली तसं हेमाने कपाळावर हात मारून घेतला. मॉम, तुम्ही उगाच कुठलीही गोष्ट कुठेही घेऊन जात आहे. त्याचं कुठलं नातंसुद्धा नव्हतं इतकं तुम्ही टेन्स व्हायला. आयुष्यात कितीतरी मुली येतात आणि कितीतरी जातात. मग काय कबीरने फिरणंच सोडून द्यायचं का? ज्या गावची मुलगी बघितली त्या गावात त्याने जायचंच नाही असा त्याच्यासाठी नियम तयार करायचा का? हेमा हसत म्हणाली तसं त्यावर केशव आणि कबीरसुद्धा हसले. अमित आणि अनुराधा एकमेकांकडे बघू लागले.
पण तिथेच कशाला? ध्रुवला जाऊ दे. नंतर कुठेतरी फिरायला जा. अनुराधाला त्याला सोडायची इच्छाच नव्हती. मेन म्हणजे बळवंतराव आणि मीरा यांचं तिला वाईट वाटलं होतं आणि उद्या जाऊन कबीरला बघितलं तर पुन्हा त्यांना अजून वाईट वाटलं तर याचं तिला टेन्शन आलं. Mom, I am not kid. Kabir थोडासा वैतागत म्हणाला. कारण कधीही अनुराधा त्याला कुठल्याही गोष्टीसाठी रोकटोक करत नव्हती आणि अचानक त्याला नको जाऊ म्हणून अट्टहास करत होता. म्हणून त्याचं थोडंसं डोकं चलबिचल झालं होतं आणि तिने नकार दिला तर त्याची मनात इच्छा सुद्धा जाता येणार नाही त्यामुळे मन विचलित झालं होतं. अनुराधा, तो आता मोठा झालेला आहे. त्याचं बरं वाईट त्याला कळतं. त्याला कुठल्याही गोष्टीची रोकटोक लावू नकोस. कधीतरी स्वतःसाठी तो वेळ काढतो आणि त्यातही तुझी ही किरकिर बिलकुल आम्हाला पटत नाही. कबीर, तुला दोन तीन दिवस ब्रेकची गरज आहे. जिथे जायचंय तिथे जा. कुणालाही काही सांगायची गरज नाही. केशव त्याच्या खांद्यावर थोपवत हसत म्हणाले तशी कबीरच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. का कुणास ठाऊक पण ओढ लागली होती. उद्या जायचं म्हणून रात्रभर साहेबांना झोपच आली नाही. या कुशीवरून त्या कुशीवर होत डोळे उघडे ठेवून स्वप्न बघायचं चालू होतं. अवंतीची आणि आपली भेट होईल का? परत भेट झाल्यावर पुन्हा तिच्याशी बोलणं होईल का? ती आपल्याशी नीट बोलेल का? ओळख दाखवेल का? नाही नाही ते प्रश्न विचार करून डोकं आऊट झालं होतं. त्याचबरोबर एक्सायटेडसुद्धा होता. ओ गॉड, मी ह्या अवंतीच्या नादात वेडा होऊन जाईल. तो बडबड करतच त्याच्या शेजारचा टेबल लॅम्प बंद करतो आणि पांघरूण तोंडावर घेतो. ध्रुव नुकताच उठला होता. त्याने पहिलं कबीरला कॉल केला. हॅलो. कबीर नुकताच बाथ घेऊन बाहेर आला होता. येणार आहे का? ध्रुव डोळे चोळत नीट बसत म्हणाला. हम्म. तसंही दोन दिवस कुठल्याच मीटिंग नाहीये. सध्या मी फ्रीच आहे. येत आहे. कबीर त्याचे केस नीट करत उगाच भाव खात म्हणाला. एक्सायटेड तर होता म्हणून तर साहेब लवकरच उठून तयारसुद्धा होत होते. ज्याला उद्घाटनासाठी बोलावलं होतं तो आत्ताशीच बेडवर लोळत डोळे चोळत होता आणि ज्याचं काही काम नाही पण त्याची एक्साइटमेंट जास्तच. उपकार झाले साहेब माझ्यावर की तुम्ही माझ्यासोबत येत आहात. मला असं का वाटतंय की माझ्यापेक्षा तूच जास्त एक्सायटेड आहे? असं वाटतंय की तू रेडीसुद्धा आहे. कबीरच्या फ्रेश आवाजावरून त्याला वाटलं. मी दररोज ह्याच टाईमला रेडी असतो. कबीर हळू श्वास घेत म्हणाला. तू ऑफिसला सहा वाजता जातो? ध्रुव डोळे मोठे करून म्हणाला. शट अप. लवकर रेडी हो. मी अर्ध्या तासात घरी येत आहे. जर पाच मिनिटांमध्ये तू तयार झाला नाही तर मी माझा प्लॅन कॅन्सल करून माझ्या माझ्या कामाला लागेन. कबीर त्याचे फालतूचे प्रश्न टाळण्यासाठी त्याला ओरडत म्हणाला तसं त्याच्या लक्षात आलं आणि तो पळतच मोबाईल घेऊनच बाथरूममध्ये घुसला. कबीर रेडी होऊन अर्ध्या तासात ध्रुवच्या घरी आला. त्याने हॉर्न वाजवला. त्याच्या पुढच्या मिनिटाला ध्रुव आणि त्याच्याबरोबर त्याचा मित्र रॉकी बाहेर आले. रॉकीला बघून कबीरच्या चेहऱ्यावर वैतागलेले एक्सप्रेशन्स आले. हाय कबीर. रॉकी खिखी हसतच समोरचा दरवाजा उघडत त्याच्या शेजारी बसत म्हणाला. त्याच्या मागच्या सीटवर ध्रुव बसला.
तुला कुठे ड्रॉप करायचं आहे का? तो त्याचा हाय इग्नोर करत गाडी स्टार्ट करत म्हणाला. नो, मी पण तुमच्या सोबतच येत आहे. रॉकी चिडून म्हणाला. कबीरने मिररमधून ध्रुवकडे नजर रोखून पाहिलं तर त्याने डोळ्यांनीच विनवणी केली. वा! तुम्ही दोघे मला सोडून कसे जाऊ शकता? कधीकाळी आपण तिघेजण किती बेस्ट फ्रेंड होतो पण जसं माझं ब्रेकअप झालं तसं तुम्ही दोघांनीही माझी साथ सोडली. रॉकी थोडा इमोशनल होत म्हणाला तसं कबीरने गाडीला ब्रेक मारला आणि त्याची कॉलर धरली. ध्रुवचे डोळे ताठ झाले. तुझे इमोशनल डायलॉग बिलकुल ऐकायचा मूड नाहीये. तुझ्या ब्रेकअपवाली स्टोरीज ऐकूनच तुझी आम्ही साथ सोडली आणि ह्यापुढे तुझ्या दुखभरी कहाण्या सांगायच्या असतील तर आत्ताच्या आत्ता गाडीतून खाली उतर. कबीर त्याची कॉलर आवळत धमकी देत म्हणाला तसा तो आवंढा गिळून नाहीमध्ये लेफ्ट राईट मान हलवतो. कबीरने त्याला एक लूक दिला आणि त्याची कॉलर सोडून तो नीट बसत गाडी स्टार्ट करतो. पहिल्यांदा जाताना ड्रायव्हरसोबत होता पण ह्यावेळेस त्याने ड्रायव्हर मुद्दामूनच घेतला नव्हता. जणू त्या रस्त्याची त्याला स्वतः सवय करायची आहे. लग्न तर करायचं नाही, तिच्याशी संबंध ठेवायचा नाही पण मन त्याचं तिच्याकडेच वळत होतं. सकाळचं फ्रेश वातावरण, थोडं ऊन आणि सावल्यांचा खेळ त्यांच्यासोबत चालला होता. आता सिटी सोडत गाडी हायवेवर आली होती. नऊ साडेनऊ वाजता तिघांनी एका रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट केला. काही वेळाने गाडी गावात शिरली आणि तसं कबीरचं काळीज धडधड धडधड आवाज करू लागलं. जणू नजरेला आता तिचा चेहरा दिसतो का काय अशी त्याची अवस्था झाली होती. गाडीचे स्टेअरिंग फिरवत असताना त्याची नजरसुद्धा भिरभिर पाखरासारखी इकडे तिकडे फिरत होती. कबीर, गाडी थांबव ना. ध्रुव बाहेरचा नजारा बघत म्हणाला. का? कबीर नजर वैतागून बाहेर बघत म्हणाला. त्याला लवकरात लवकर गावात जायचं होतं आणि हा मध्येच गाडी थांबवायला लावत होता. अरे उगाच गाडी पळवायला लागला. फंक्शन अकरा वाजता स्टार्ट होणार आणि आता वाजले साडेनऊ दहा. व्हीआयपी गेस्ट कधीपण एक तास लेट जातात आणि आपण एक तास आधी जातोय. खूप लवकरच आपण आलो असं वाटत नाही का? इतकी काय तुला घाई लागली आहे? रॉकी दोन्ही हात पसरून आळस देत म्हणाला. तेव्हा कबीरने वॉचमध्ये टाईम पाहिला तर त्याने खरंच तीन तासाचा रस्ता दोन तासात कव्हर केला होता. इतका अधीर झाला होता का? तो स्वतःच्या विचारावर चमकला. इथून पुढचा रस्ता एक तासाचा आहे कारण ह्या कच्च्या रस्त्यावरून गाडी चालवायचं म्हणजे टास्क आहे. वरून पाऊस पडला आहे. कबीर वैतागून हळूवार गाडी बाजूला घेत म्हणाला. चिल चिल ब्रो, आता गाडी मी चालवेल. रॉकी त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला शांत करत म्हणाला. ध्रुव त्याचा कॅमेरा सेट करत गाडीतून खाली उतरला. रॉकी आणि कबीरसुद्धा गाडीतून खाली उतरत वातावरणाचा उपभोग घेऊ लागले. सगळीकडे हिरवळ पसरली होती. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे वातावरण थंडगार झाले होते. आजूबाजूला मोकळं माळरान होतं. त्यामुळे वाऱ्याचा फ्लो जास्त होता. भरभर वाऱ्याच्या झोक्याने पिकं डुलत होती. शेळ्या-मेंढ्या रानात निवांत चरत होत्या. मन लगेच प्रसन्न झालं होतं. ध्रुवला आधीपासून फोटोग्राफीची सवय होती. मग असं काहीतरी वातावरण दिसले की फोटो काढत होता. कबीर दोन्ही हात पॉकेटमध्ये हात घालून त्या शेतात फिरू लागला. पहिल्यांदा या गावात आलो होतो तेव्हा पुन्हा यायची इच्छा झाली नव्हती. पण आता स्वतः मनातून त्याची इच्छा झाली होती.
थंडगार वातावरणामुळे गालावर हलके स्मित होतं. फ्रेश हवा असल्याने मन आतून प्रफुल्लित झालं होतं. रॉकी आणि ध्रुवचे वेगळेच काहीतरी चालू होतं. त्यांच्याकडे बघत हसत इकडे तिकडे फिरत होता. आणि अचानक त्याच्या कानावर गाडीचा गरगर आवाज पडत होता. छोटासा कच्चा रस्ता दिसून येत होता. तो त्या दिशेने गेला तर एक बुलेट अडकली होती. मागचं टायर चिखलात रुतून बसले होते आणि ती बुलेट काढणारी पाठमोरी त्याला मुलगी दिसत होती तसं त्याच्या भुवया उंचावल्या. पाठीमागून दिसायला इतकी नाजूक, बारीक आणि ॲक्सिलरेटर वाढवून मागून गाडी पुढे ओढण्याचा प्रयत्न करत होती पण तिला काही जमत नव्हते. मध्येच एका हाताने ओढणी सावरत पुन्हा प्रयत्न करत होती. तो थोडा पळतच चालत गेला आणि त्याने मागून गाडी थोडी उचलली. ती मुलगी बेसावध असल्यामुळे बुलेट जोरात पुढे गेली. ती मुलगीसुद्धा त्या बुलेटसोबत पुढे जात होती तसं कबीरने पटकन तिचा दुसरा हात पकडला. बुलेट पुढे जाऊन पडली अन ती मुलगी वाऱ्याच्या वेगाने त्याच्या दिशेने ओढली गेली. हे सगळं इतक्या फास्ट झालं की दोघांनाही कळलं नाही. ती जाऊन त्याच्या छातीला आदळून स्प्रिंगसारखी मागे झाली. तो सुद्धा एक इंच मागे होत त्याच्या हातात असणारा तिचा हात घट्ट पकडतो अन दोघांची नजरानजर झाली. दोघे डोळे मोठे करून एकमेकांच्या डोळ्यात आरपार बघू लागले. कबीर पहिले थोडासा बावरला होता पण आता त्या मुलीला बघून तो शॉक झाला होता. त्याचे डोळे आपोआप मोठे झाले होते. कारण जिच्या भेटीसाठी त्याचा जीव तळमळत होता तीच साक्षात समोर उभी होती. जिच्यासाठी त्याने पुन्हा या गावात येण्याचा विचार केला होता. त्यांची अचानकपणे नशिबाने भेट घडवून दिली होती. त्याच्यासमोर त्याची दुर्गेश्वरी अवंती उभी होती. अवंती पडते की काय ह्या भीतीने तिचा ऊर जोरजोरात वरखाली होत होता पण आता ती श्वास रोखून एकटक त्याच्या डोळ्यात बघत होती. दोघांसाठी पूर्ण जग तिथेच थांबल्यासारखं झालं होतं. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. त्याच्या हातात असणारा हात अजूनच घट्ट होत चालला होता. जणू तो हात त्याला सोडायची इच्छाच होत नव्हती. दोघांच्याही नकळत हृदयाची धडधड वाढत चालली होती. त्याच्या डाळिंबी राकट ओठांवर हळूहळू हसू पसरत चालले होते. तिच्या भुवया हळूहळू जुळत चालल्या होत्या. काळेभोर तिचे डोळे जे त्याला बघून मोठे झाले होते ते आता हळूहळू बारीक होत चालले होते. ती त्याच्या हातातला हात सोडवत होती आणि भुवया आकसून त्याच्या डोळ्यात बघत होती तर तो ओठांवरची स्माईल मोठी करत तिच्या हातातला हात अजूनच घट्ट करत होता.